नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद. काय म्हणताय? आशा करतो की मजेतच असाल. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतं यूट्यूबर व्हावं, आपले लाखो सबस्क्रायबर असावेत, आपणही यूट्यूबवरून थोडीफार कमाई करावी. पण हे करताना मेहनत, संयम खूप महत्त्वाचा आहे. मी हळूहळू सुरुवात केली. सुरुवातीला वाटायचं कॅमेरा ऑन केल्यावर अरे बापरे, मी काय बोलतोय, मला बोलता येईल का? पण आता बघा, तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे माझे तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. मला कॉन्फिडन्स नाही आहे एवढा, पण मी तरीही प्रयत्न करतो आहे बोलण्याचा, कारण जो बोलल तोच चालल. त्याच्यामुळे इथं बोललं पाहिजे आणि बोलल्याशिवाय काहीच नाही. हां, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला स्वतःवर विश्वास असणे महत्त्वाचं आहे. मला आता तीन हजार सबस्क्राईब झालेत, पण वॉच टाईम कंप्लीट करायला खूप मेहनत घ्यावी लागत आहे. वॉच टाईम लवकर कंप्लीट होत नाही. आणि माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी नवीन यूट्यूबर आहे. तीन हजार सबस्क्रायबर होणे काय एवढं अवघड नाही, पण वॉच टाईम मिळवणे भरपूर कठीण आहे. मित्रांनो, मी यूट्यूबवर फूड रेसिपीचे व्हिडिओ टाकतो, कधी गावातील व्हिडिओ टाकतो, वेगवेगळे अनेक प्रकारचे व्हिडिओ. वॉच टाईम कंप्लीट होण्यामुळे सबस्क्रायबर आपले लवकर कंप्लीट होतात, पण वॉच टाईम व्हायला आपल्याला खूप वेळ लागतो. त्यामुळं स्वतःवर विश्वास ठेवा आणि काळजी करू नका. व्हिडिओ बनवत राहा, सातत्याने व्हिडिओ बनवता. यूट्यूबवर सातत्याने व्हिडिओ टाकत राहिलं ना, ते यूट्यूब आपले व्हिडिओ नक्की व्हायरल करतं. त्यामुळं हार मानायची नाही. आता माझ्या चॅनलवर सुरुवातीला मला पॉलिसी माहीत नव्हती यूट्यूबची. यूट्यूबची पॉलिसी माहीत नसल्यामुळं माझ्या ना चॅनलवर दोन स्ट्राईक पडले आणि मी तिथून शिकलो की आता आपल्याला कुठलेही वेगळे कंटेंट, कम्युनिटी गाईडलाईन फॉलो करायची आणि नवनवीन व्हिडिओ टाकायची. हा, तो आपल्या स्वतःचे व्हिडिओ नसते टाकता येत, नसेल बोलता येत, एवढा कॉन्फिडन्स नसेल तर आपण काय करायचे, दुसऱ्याचे व्हिडिओ थोडेफार कॉपी पेस्ट करून टाकू शकता, पण त्याच्यात आपला थोडाफार एडिटिंग पाहिजे, आपला आवाज पाहिजे. होईल तेवढं ओरिजिनल कंटेंट टाकायचा प्रयत्न करा. ओरिजिनल कंटेंटला थोडा वेळ लागेल, पण यश नक्कीच मिळेल. त्यामुळं सुरुवात थोड्यातून सु सुरुवातीला शून्यातूनच सुरुवात करावं लागते. एकही सबस्क्रायबर नव्हता सुरुवातीला माझा, पण एक असा व्हिडिओ असतो आपला जीवनात टर्निंग पॉईंट, तो आपलं करिअर बदलून टाकतो. त्यामुळे असा माझा एकच व्हिडिओ व्हायरल झाला आणि माझे सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला मला वेळ नाही लागला. पण वॉच टाईम कंप्लीट करता करता आज मी खूप मेहनत घेतो आहे, संयम ठेवला आहे. आज ना उद्या माझे कंप्लीट होतील. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि कॅमेऱ्यासमोर बोलायला अजिबात घाबरू नका. माझे तीन हजार सबस्क्रायबर हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळे. तुम्ही लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब केलं. त्यामुळं माझा व्हिडिओला आणखी बऱ्याच लोकांनी बघितलं आणि मी माझे चॅनल व्हायरल झालं. त्यामुळं माझे तीन हजार सबस्क्राईब झाल्याबद्दल परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ बनवत राहा, व्हिडिओ टाकत राहा, एक दिवस नक्कीच यश तुम्हाला मिळेल. त्यामुळे घाबरू नका, बिंदास यूट्यूबवर. आज लोक हसतील आपल्यावर व्हिडिओ बनवताना, पण उद्या हीच लोकं म्हणतील अरे त्यांनी करून दाखवलं. आणि हेच आपल्याला करायचं आहे. एक ना एक दिवस आपले बी सबस्क्रायबर वाढतील. त्यामुळं घाबरू नका, बिंदास्त बोलत राहा. तुम्हाला जे आवडतं ते टाका. तुम्हाला फूड रेसिपी आवडत असेल ते टाका, ब्लॉग टाका, मंदिराचे ब्लॉग बनवून टाका, कुठल्याही गोष्टी तुम्ही यूट्यूबवर टाकू शकता. फक्त कम्युनिटी गाईडलाईन फॉलो करा, जेणेकरून स्ट्राईक पडणार नाही चॅनलवर. चॅनलवर स्ट्राईक आले की चॅनल आपलं डायरेक्ट डिलीट केलं जातं. तुम्हाला तर सर्वांना माहिती असेलच तेवढी गोष्ट. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण असेच नवनवीन वेगवेगळी गोष्टी मी तुम्हाला यूट्यूबवर घेऊन येणार आहे. आणि खास करून माझं फूड रेसिपी चॅनल आहे आणि त्याच्यावर जास्तीत करून फूडच्याच फूड रेसिपीविषयीच माहिती देणार आहे. त्यामुळं धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.